श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी तुम्हाला आज धुमावती मंत्र ह्याबद्दल माहिती सांगणार आहे आणि धुमावती मंत्राचे काय फायदे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि धुमावती म्हणजे कोण आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर धुमावती म्हणजे आहे पार्वतीचं रूप आहे. आणि एकदा काय झालं की माता पार्वती आणि भगवान शंकर हे जेवायला बसले होते, पण पार्वती माता भगवान शंकर जेवण केल्यानंतर त्या ताटामध्ये जेवत असे. आणि एकदा भगवान शंकरांना लक्षात नाही की आपल्या पार्वतीला जेवण ठेवायचे, तर भगवान शंकरांनी ते सगळं जेवण खाऊन घेतलं आणि खाऊन घेतल्यानंतर पार्वती म्हणजे उपाशी राहिली आणि तिला भूक आवरत नव्हती, एवढी भूक लागली होती की ती आवरणं झाली. मग आवरल्या न आवरल्यामुळं तिने काय केलं, भगवान शंकरांना गिळून टाकलं. आणि गिळून टाकल्यामुळं काय झालं, भगवान शंकराचं जे हे तप्त शरीर होतं त्यामुळं काय झालं की आपली पार्वती माता अशी जळायला लागली, आतून जळू लागली. आणि नंतर जळू लागल्यानंतर तिने शंकरांना बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर पार्वती मातेचं शरीर सगळं पूर्ण आतमधून राख झाल्यासारखं झालं, म्हणजे ते पूर्ण करपून गेलं. आणि भगवान शंकर ज्यावेळेस बाहेर आले त्यावेळेस भगवान शंकरांनी पार्वती मातेला सांगितलं की तू तर मला गिळून टाकलं, म्हणजे तू आता विधवा झालेली आहेस. त्यामुळं धुमावती म माता जी आहे ते विधवेचं रूप आहे. आणि धुमावती माता म्हणजे एक चेहरा करपलेला स्किन आहे आणि ज्यावेळेस शंकराला गिळलं त्यामुळं ते चेहरा सगळा निळा झालेला आहे, काळा झालेला आहे. आणि धुमावती माता म्हणजे एक विधवा स्त्रीचं रूप आहे. पण ह्याबरोबर त्यांनी एक त्यांना उशाप पण दिला की तुझा जर मंत्र कुणी वाचला तर त्यामधून प्रत्येक आजार किंवा ह्यातून मुक्तता होईल. तर काय आहे धुमावती मंत्र, तर हे बघा, हे तुम्हाला नित्यसेवेचं पुस्तक दिसत आहे, हे दिंडोरी प्रणीत आहे. आणि आपल्याला हे धुमावती मंत्र आहे, एकशे अठ्ठ्याण्णव पानावर आहे धुमावती मंत्र. हा एकशे अठ्ठ्याण्णव पानावर धुमावती मंत्र आहे. तर धुमावती मंत्र वा वाचण्याआधी आपण काय करायचे, तो कशासाठी आहे, सकल ज्वर, शूल, ग्रहबाधा नाशक, आरोग्यदायक ह्यासाठी हा मंत्र आहे. तर ह्याचे काय फायदे आहेत, विषम ज्वर, तापज्वर, शीतज्वर, वातज्वर, लूतज्वर, पैत्यज्वर, शुलेमज्वर, मोहज्वर, सानिपातज्वर असे ह्याचे फायदे. धुमावती मंत्र वाचण्याआधी आपण संकल्प करायचे. तर संकल्प करताना आपण जिथं देवदत्तस्य आहे, देवदत्तस्य आहे तिथं आपण काय करायचे, ज्या व्यक्ती आजारी आहेत त्याचं नाव घेऊन ते म्हणायचं आहे. बघा इथं देवदत्तस्य तिथं आपण काय म्हणायचं आहे, जो व्यक्ती आजारी आहे त्याचं नाव घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपण धुमावती कवच वाचायचं. लोट्यामध्ये पाणी घ्या, ग्लासमध्ये, एक तांब्यामध्ये किंवा फुलपात्रामध्ये पाणी घ्या आणि तीन बोटे हे बुडवायचे आहेत त्यामध्ये आणि आपण संकल्प करायचे आहे, त्या व्यक्तीचं नाव घेऊन आपण संकल्प करायचे आहे. आणि नंतर काय करायचं आहे, धुमावती कवच, ह्याच्या पाठीमागच लगेच धुमावती कवच आहे, तर हे धुमावती कवच आपण वाचायचं. हे माला मंत्र वाचायचे आपण. माला मंत्र वाचताना मम येतं आणि त्या मम ठिकाणी ज्यावेळेस आपण स्वतःसाठी वाचतोय तर स्वतःचं नाव किंवा मम म्हणू शकता आणि आपण जर दुसऱ्यासाठी वाचत असेल तर त्याचं नाव घेणं गरजेचं आहे. हे कशासाठी आहे बघा, धुमावती चतुर्दश भुवन निवासिनी सकल ग्रहोच्चाटिनी सकल शत्रू रक्तमास भक्षिणी मम या ठिकाणी आपलं नाव किंवा ज्याच्याबद्दल वाचत आहे त्याचं नाव घ्यायचं आहे. शरीर रक्षिणी भूतप्रेत पिशाच ब्रह्मराक्षसादी सकल ग्रह संहारिणी, म्हणजे अशा पद्धतीने, म्हणजे जर तुम्हाला बाहेरची बाधा जरी झाली असेल तरी ह्याचं हे अकरा वेळा म्हणायचे. हा मंत्र आपल्याला माला मंत्र अकरा वेळा म्हणायचे आणि अकरा वेळा म्हणून ते पाणी आपण जे आपले आजारी लोक आहेत त्यांना किंवा जी ही भूतबाधा वगैरे पिशाच्च बाधा काही झाली असेल तर त्यांना तुम्ही ते पाणी द्या आणि ह्याने खूप फरक पडतो. तर हा कधीपर्यंत करायचा आहे तर तुम्हाला तुम्ही अकरा दिवस करू शकताय, एकवीस दिवस करू शकताय आणि ह्याचा खूप फायदा आहे. तुम्ही करून तरी बघा, खूप मोठा आहे. आणि हा मंत्र तुम्ही अकरा दिवस एकवीस दिवस करू शकताय आणि तुम्हाला ह्यामध्ये खूप फायदे आहेत. तर हा मंत्र तुम्ही वाचायला विसरू नका आणि हा मंत्र, ह्या मंत्राचे फाय फायदे खूप आहेत, तुम्ही पण करू शकता. जर तुमच्याकडे हे पुस्तक असेल, नित्यसेवा हे पुस्तक असेल तर तुम्ही हे करू शकताय. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि चला भेटूया आपण पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये.